आमचं म्हणणं आहे की तुम्हाला आम्हाला थांबवायचं तर मोर्चाला परवानगी द्या. आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. जी घटना मीरा रोडला झाली त्याचा घोडबंदरला मोर्चा काढण्याशी काय संबंध? उद्या बोलाल की कणकवलीला मोर्चा काढा, आम्ही रूट बदलायला तयार होतो. याचा अर्थ तुम्हाला परमिशन द्यायची नाही. पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं. हा आमच्या मनातील संशय आहे की भाजपाला इकडे अशांतता निर्माण करायची आहे का, असे कडक वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलं आहे.
चर्चा झालेली आहे.
मीरा रोड भाईंदरमध्ये जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा. मला तर वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो, पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही. याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती, पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का, हा आमच्या मनात संशय आहे. जर आमचा शांततेने मोर्चा निघणार होता तर मग परवानगी का नाही दिली? आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार, मग सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे, हा आमचा प्रश्न आहे.
या परवानगीवरनच देवेंद्र फडणवीस.
साहेबांची भेट घेतली.
मीरा भाईंदरमधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंडासाठी मोर्चा आहे. मात्र सत्ताधिकारी पक्षाने मराठी माणसाचे उच्चाटन करायला डाव मांडला आहे. पहाटे 3-3:30 वाजता कार्यकर्त्यांना अटक केली म्हणजे ही तर आणीबाणी आहे, अशी थेट टीका खासदार अरविंद सावंत यांनी सरकारवर केली आहे. भारतीय जनता पक्षाने संविधान हत्या दिन साजरा केला, मात्र भाजपा रोज संविधानाची हत्या करत आहे. राज्यात नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेतल्या नाही. ही संविधानाची हत्या की संविधानाचा सन्मान याचं उत्तर द्यावं. लोकशाहीच्या मुळावर येणारी लोकं आहेत, ही पहलगाम विसरायला हा त्यांचा मूळ अजेंडा आहे. मीडिया रोज या बातम्या दाखवत राहिल्यामुळे एक नरेटिव्ह सेट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. खासदार निशिकांत दुबे हे काल काय म्हणाले? महाराष्ट्रात काय आहे? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात तेच म्हणतोय. महाराष्ट्रातून उद्योगधंदे गेले, सगळे उद्योग गुजरातला गेले, मात्र झारखंडच्या खासदारांनी मराठी माणसाला तुमच्याकडे काय आहे हे विचारलं. आमच्या पैशावर जगता हा माज भाजपाच्या खासदाराला आला तरी कुठून? चीड येत नाही मराठी माणसाला? भाजप ही लाचारांची फौज आहे. मराठी भाषेसाठी काढण्यात येणाऱ्या मोर्चाला परवानगी कशाला हवी? मराठी भाषेला विरोध करण्यासाठी सगळे एकवटतात, मात्र आम्ही जातीपातीत विखुरले. भाजपच्या खासदाराने मराठी माणसावर टीका केली ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारा, मिंध्यांना विचारा, त्यांना हे वाक्य लागलं की नाही लागलं, असं वक्तव्य माजी खासदार अरविंद सावंत यांनी Patrakar Parishad एत केलं.
माणसांसाठी मोर्चा निघाला होता, पण मात्र त्या मोर्चामध्ये राडा देखील झालाय. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना मनसेची अटक देखील केली. कसं बघताय या मोर्चाकडे?
मला वाटतं कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही, जसं त्यांनी सांगितलं होतं कुठलाही झेंडा नाही, मराठी हा अजेंडा. त्या मराठी अजेंड्यानंतर एखादी घटना घडली, ती सुद्धा त्यांच्या समोरच्या माणसाच्या अरेरावीमुळे घडली, नपेक्षा घडली नसती, पण ती घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं उच्चाटनच करायचं जो काही सत्ताधारी पक्षानं डाव मांडलाय, कारण काल खासदार निशिकांत दुबेंचं वाक्य तुम्ही ऐकलं असेल, रात्री 3-3:30 वाजता कार्यकर्त्यांना घरी जाऊन अटक करता, इथं आणीबाणीच आहे ना, कसली संविधानाची हत्या दिन साजरा केला बरं का. भारतीय जनता पार्टी रोज संविधानाची हत्या करते, रोज.
चोपडा तालुक्यातील 90 ग्रामपंचायतींच्या निवडणुका सन 2025 व सन 2030 मध्ये कार्यकाळ पूर्ण होणाऱ्या ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत आज काढण्यात आले. 90 ग्रामपंचायतींपेक्षा पेसा क्षेत्रातील 11 ग्रामपंचायती सोडून 79 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत तहसील कार्यालयाच्या बैठक सभागृहात काढण्यात आले. एप्रिल महिन्यात काढण्यात आलेले सरपंच सोडत रद्द करत नव्याने जिल्हाधिकारी यांच्या अधिसूचनेनुसार तालुक्यातील आरक्षण सोडत काढण्यात आली. 79 ग्रामपंचायतीत 6 ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जातींसाठी राखीव करण्यात आले आहेत, तर अनुसूचित जमातींसाठी 27 ग्रामपंचायत आणि 21 ग्रामपंचायत नागरिकांच्या प्रवर्गासाठी राखीव करण्यात आले असून उर्वरित 25 ग्रामपंचायत जनरलसाठी राखीव ठेवण्यात आले. या 79 ग्रामपंचायतीपैकी महिला राखीव सरपंच पदाचे आरक्षण उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते काढण्यात आले.
सर, आज 79 ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण सोडत काढण्यात आले, काय कसे आहे नियोजन याचं?
माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयाचे बैठक सभागृहामध्ये सन 2025 ते 2030 या 5 वर्ष कालावधीसाठी जे सरपंच पद आरक्षण आहे ते या निश्चित करण्यात आलं. या ठिकाणी यापूर्वी जे आरक्षण काढलं होतं ते अधिक्रमित करण्यात आलं असून आज नव्याने पूर्ण सोडत काढण्यात आली. अनुसूचित जातीसाठी 6, अनुसूचित जमातीसाठी 27, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 21 याप्रमाणे आरक्षण सोडत काढल्यानंतर 25 जागा या संसार प्रवर्गासाठी शिल्लक राहिलेल्या आहेत. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने आपण आरक्षण निश्चित करून त्या ग्रामपंचायतीला घोषित केलेले आहेत. आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी यापूर्वी 1995, 2000, 2005, 10, 15, 20 या पंचवार्षिकमध्ये ज्यांना आरक्षण मिळालं नव्हतं अशा ग्रामपंचायतींना चक्रानुक्रमे आपण आरक्षण फिरून देण्यात आलेले आहे.
सर, महिला आरक्षणाची सोडत यानंतर निघेल काय?
मुख्य प्रवर्गाचं आरक्षण काढण्याचे अधिकार मान्य जिल्हाधिकारी यांनी त्या तालुक्याच्या तहसीलदारांना दिले होते आणि एकूण जी जागा निश्चित प्रवर्गणी आहे त्यापैकी स्त्री राखीव जे आरक्षण आहे हे आजच दुपारी 2 वाजता माननीय उपजिल्हाधिकारी अमळनेर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या सभेमध्ये काढण्यात येईल.
पैसा अंतर्गत जे ग्रामपंचायत आहे ते या आरक्षणमध्ये नाही
आपल्या तालुक्यामध्ये एकूण 90 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी 11 ग्रामपंचायती या पेसा ग्रामपंचायत असल्या कारणाने त्यांना या आरक्षण नियमावली लागू न होता त्या वगळून केवळ 79 ग्रामपंचायतीसाठी आपण आरक्षण सोडत काढलेलं आहे आणि अनुसूचित जमातीसाठी त्या 11 पंचायती वगळून 27 ग्रामपंचायतीमध्ये आपण आरक्षण काढलेलं आहे, ज्या ठिकाणी काही प्रमाणात अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे.
ओके.
भूसंपादन सुनावणी प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्यासमोर घेण्यात आली. कळझोंडी परिसरातील ग्रामस्थांनी आपले प्रश्न, समस्या आणि आपली भूमिका प्रांताधिकारी यांच्यासमोर मांडली. याबाबत प्रशासनाने सकारात्मकता दर्शवली आहे, तर काही ग्रामस्थांनी विरोधकांची भूमिका घेत प्रकल्पाला जमिनी न देण्याचं म्हटलं आहे. अनुसूचना रद्द होत नाही तोपर्यंत विरोध असणार अशी ठाम भूमिका देखील काही ग्रामस्थांनी घेतली आहे. सुनावणीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील 3 दिवस ही सुनावणी सुरू राहणार आहे. वाटद पंचक्रोशीतील जवळपास 904 हेक्टर जमीन भूसंपादित केली जाणार आहे. त्यातील 1000 हेक्टर ही रिलायन्स कंपनीला हत्यार बनवण्यासाठीच कारखान्याला देण्यात येणार आहे. स्वामी समर्थ भक्तांसाठी एक आनंदाची बातमी असून यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांचे मंदिर दर्शनासाठी 22 तास खुले राहणार आहे. वटवृक्ष देवस्थानाचे अध्यक्ष महेश इंगळे यांची माहितीनुसार गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून स्वामी भक्त अक्कलकोटमध्ये येतात. यापूर्वी पहाटे 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले असायचे. मात्र यंदाच्या वर्षी स्वामी भक्तांच्या सोयीसाठी मंदिर पहाटे 2 ते रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर स्वामी भक्तांना दर्शनाची ओढ लागलेली असते, त्यामुळे वटवृक्ष देवस्थानाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे भक्तांच्या दर्शन रांगेसाठी पत्रा शेड उभारण्यात आले आहेत. यंदाच्या वर्षी स्वामी भक्तांसाठी देवस्थानाकडून मोठ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सातत्याने मुसळधार पाऊस होतोय. परिणामी धरण प्रशासनानं गोसेखुर्द धरणाचे आता सर्व 33ही दरवाजे 1.5 मीटरने सुरू केले आहेत. यातून 3,55,983 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पाऊस सातत्याने पडत राहिल्यास विसर्गात आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठावरील गावातील नागरिकांनी सावध राहावं असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
माजी मंत्री बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा करा ही पदयात्रा वाशिम जिल्ह्यातील उमरडा बाजार येथून यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाली. यावेळी बच्चू कडू यांनी धनगर समाजाची ओळख असलेली काठी, घोंगडी आणि फेटा बांधून मेंढपाळ बांधवांसोबत संवाद साधला. ठिकठिकाणी या पदयात्रेचे स्वागत शेतकरी, शेतमजूर करीत असून कर्जमाफीच्या घोषणा मोठ्या प्रमाणावर देण्यात येत आहेत. यात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटलं असून याचा थेट परिणाम भाजीपाल्याच्या दरांवर झाला आहे. विशेषतः टोमॅटोच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली असून आज धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोचा 20 किलोचा कॅरेट 750 ते 800 दरम्यान विकला गेला. मागील काही दिवसांपासून सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे शेतीतील पीक उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे भाजीपाला बाजारात पोहोचवण्यापूर्वीच खराब होण्याचे प्रमाण वाढले असून त्यामुळे भाजीपाल्याच्या दरातही वाढ झाली आहे. टोमॅटो बरोबरच कांदा, बटाटा, कोथिंबीर, वांगी, मिरची यांसारख्या भाजीपाल्यांच्या दरातही झपाट्याने वाढ होत असल्याचे चित्र दिसत आहे. सध्या बाजारात टोमॅटोची आवक अत्यंत कमी आहे. मागणी जास्त असल्यामुळे दर गगनाला भिडत आहेत. येत्या काही दिवसात दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरवाढीमुळे सामान्य ग्राहक त्रस्त असून शेतकरी वर्गही पिकांचे नुकसान झाल्यामुळे अडचणीत आले आहेत.
गेल्या 2-4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं जो काही भाजीपाल्याचा माल आहे त्याचं उत्पन्न खूप घटलेलं आहे. एका बिघ्याला जर ज्या शेतकऱ्याचे टमाट्याचे 50 कॅरेट येत होते त्याचे फक्त 5 ते 10 कॅरेट या ठिकाणी पोचत आहेत. त्यामुळे आवक धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खूप घटलेली आहे. टमाट्याचे रेट जे काही 400-500 रुपये कॅरेट जात होतं ते 2 दिवसापासून 700-800 रुपयापर्यंत या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकलं गेलेलं आहे. केवळ टमाट्याचा कॅरेटचा विषय नाही, संपूर्ण भाजीपाला या ठिकाणी दुधी भोपळा असेल, गिळके असेल, फुलावर कोबी, लिंबू या सर्वच कोथिंबीर, मिरची सर्वात भाव या ठिकाणी प्रचंड वाढलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचं उत्पन्नही घटलेलं आहे. त्यामुळे शेतकरी आवाजील आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा या भाववाढीचा फटका बसेल. येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर कायम असला तर मोठ्या प्रमाणावर रेट वाढतील या ठिकाणी आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागेल. टमाट्याचं 20 किलोचं कॅरेट या ठिकाणी आज 750 ते 800 रुपये विकलं गेलेलं आहे आणि याही पुढं ते टमाट्याचे भाव खूप वाढतील अशी दाट शक्यता आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील 12,50,741 रेशन कार्डधारक लाभार्थ्यांपैकी 8,80,312 लाभार्थ्यांचे eKYC पूर्ण झाले असून 3,70,429 लाभार्थ्यांचे eKYC मुदत संपल्यानंतर देखील पेंडिंग असून 48,772 लाभार्थ्यांचे eKYC तांत्रिक अडचणींमुळे रद्द झाले आहेत. राज्यभरात eKYC करणाऱ्या जिल्ह्यांमध्ये पिछाडीवर असलेल्या 5 जिल्ह्यांपैकी नंदुरबार जिल्ह्यांचा समावेश झाला आहे. eKYC प्रमाण कमी असल्याचे प्रमुख 2 कारण प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. याच्यात लहान मुले व वयोवृद्ध नागरिकांचे अंगठ्यांचे ठसे मॅच होत नाहीत. तसेच अनेक भागात कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे तिथल्या नागरिकांना eKYC करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. मात्र या समस्यांवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने उपाययोजना म्हणून प्रत्येक रेशन दुकानदाराला आपल्या लाभार्थ्यांच्या नावासहित एक्सेल शीट देण्यात आली असून eKYC करण्यात येत असलेल्या अडचणी नोंद करून जिल्हा प्रशासनाला द्याव्या. त्यानंतर ग्रामीण भागात विशेषतः जिल्ह्यातील दुर्गम भागात eKYC करण्यासाठी 10 ते 15 गावांच्या एकाच जागेवर कॅम्प घेतली जाणार आहे आणि येत्या 20 जुलैपासून अधिकाधिक लाभार्थ्यांचे eKYC पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती नंदुरबार जिल्हा पुरवठा अधिकारी महेश चौधरी यांनी दिली आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एकूण 12,50,741 युनिट संख्या आहे अंत्योदय आणि प्राधान्य कार्डची. त्यापैकी 8,80,312 सदस्यांची eKYC पूर्ण झालेली आहे. त्याचे टक्केवारीचं प्रमाण हे 70.38% आहे. तथापि eKYC ही पूर्ण न होण्याची दोन प्रमुख कारणे नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिसून येतात. एक तर त्यांचे जे युनिट जे धारक आहेत, लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती, त्यांची जे अंगठ्याची ठसे, थंब इम्प्रेशन, ते मॅच होत नाहीत. आणि दुसरं प्रमुख कारण म्हणजे काही ठिकाणी नेटवर्क इश्यूज आहेत, यामुळे आपले जिल्ह्याचे प्रमाण हे कमी आहे. तथापि याच्यावर मात करण्यासाठी आम्ही प्रत्येक रेशन दुकानदारांना एक एक्सेल शीट प्रोव्हाइड केलेली आहे. त्यांच्याकडील अंत्योदय आणि प्राधान्य युनिटमधील जे कार्डधारक आहे त्यांच्या ज्या काय अडचणी आहे त्या त्यांनी मार्क करून आमच्याकडे द्यायचं आहे. या संदर्भात आम्ही जे कमीत कमी जिथं कमी प्रमाण आहे eKYC कार्डधारकांचं, त्या संदर्भात आम्ही 10 किंवा 15 गावं मिळून कॅम्पचं सुद्धा एक आयोजन केलेलं आहे. अशा रीतीने आमचा असा मानस आहे की 20 जुलैपर्यंत आम्ही ते प्रमाण हे मॅक्सिमम वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.
जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील नागझिरी ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या बुरीनमाळपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र राणीपूर येथे नेण्यासाठी तब्बल 7 किलोमीटरचे अंतर झोळी करून आणि पायपीट करत पार करावे लागले आहे. रस्ता नसल्यामुळे वाहन व्यवस्था उपलब्ध झाली नसल्याने ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्याच्या तोंडावर दुर्गम भागातील रस्ते चिखलमय झाले आहेत. त्यामुळे रुग्णवाहिका तर दूरच, दुचाकीनेही ने आण करणे शक्य होत नाही. त्यामुळे आपत्कालीन वेळी ग्रामस्थ, महिला वर्ग आणि अशा कार्यकर्त्यांना मिळून रुग्ण झोळीत ठेवून पायपीटाने रुग्णालय गाठावे लागते. ही घटना एक एक अपवाद नाही तर एक भागातील दैनंदिन वास्तव आहे. बुरीनमाळपाडा आणि आसपासच्या वाड्यांना आजही मूलभूत सुविधा नसल्याने यावरून पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांचा 1.5 वर्षांपूर्वी खून झाला होता. त्यातील आरोपी अद्यापही अटक झालेले नाहीत. येत्या 8 दिवसात आरोपी अटक झाले नाहीत तर आत्मदहन करण्याचा इशारा महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिला असून ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात नवनीत कॉवेत यांची भेट घेतली. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपी संदर्भात बांगर यांच्याकडे पुरावे आहेत. ते पुरावे घेऊन पोलिसांनी आरोपीला अटक करावे अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली. पोलीस अधीक्षक यांच्यावर आमचा विश्वास असून त्यांनी या प्रकरणात कारवाई करण्याचे निर्देश द्यावेत. तसेच याच प्रश्नांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेटीसाठी वेळ मागितली असल्याचे ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितले आहे.
नाही, आरोपी म्हणजे माझ्या भावाला सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झाले, पण आज मी विचारलं तर म्हणले आरोपीच निष्पन्न नाहीत, म्हणले आम्ही प्रयत्न करत आहोत, एवढंच बोलले.
मग पोलीस का कुठेतरी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतात?
आता ते त्यांच्यावर दबाव कुणाचा हेच कळत नाही. एकाला म्हणायचं निष्पन्न झाले, एकाला म्हणायचं नाही झाले, तपास करत आहोत. मग ह्यांच्यावर दबाव कुणाचा आहे? आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून त्यांनाच विचारणार आहे. आता तर दुसऱ्यांना कुणाला विचारू शकते मी? नाही कुणाला मागू शकते मी. देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना भेटून सांगल नंतर.
बीड पोलीस दबावात काम करतात असा आरोप आहे तुमचा?
नाही, असा आरोप माझा परळी पोलिसांवर आहे, बीड पोलिसांवर नाही. ISP सरांवर माझा नाही असा काय, पण परळी पोलिसांवर दबाव आहे. कुणाचा दबाव आहे ते त्यांनाच माहिती आहे. SP सरांवर दबाव कुणाचा नाही.
देवेंद्र फडणवीस यांची भेट कधी घेणार आहेत आणि त्यासाठी नेमकं काय?
नाही, निवेदन आम्ही तयार केलं आहे, तारीख पण मागितली आहे. ज्यावेळेस ते म्हणतील या त्यावेळेस आम्ही ह्या 8 दिवसात जाऊ.
Thank you.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.